नमो आदेश माऊली हो, जय श्रीराम. मी संदीप अशोक काळे, Aarya Jyotishalay And Healing Centerमध्ये तुमचं स्वागत करतो. माऊली हो, आपल्या नवनाथ भक्तिसार ग्रंथ शृंखलामधील अध्याय तेराव्याचे आज आपण चित्र बघू शकता. इथे मैनावती राणी आहेत आणि मच्छिंद्र जालिंदरनाथ त्यांची परीक्षा घेण्यासाठी तिथे त्यांच्या मांडीवर झोपले आहेत. इथे बघू शकता भृंगाने त्यांच्या मांडीला छिद्र केले आहे आणि तो आरपार गेला आहे, तरी पण त्या डगमगल्या नाही. जालिंदरनाथांची झोप त्यांनी मोडू दिली नाही, त्यांचा आराम पूर्ण होऊ दिला. ही जालिंदरनाथांनी मैनावतीची परीक्षा बघितलेली. तर ह्या तेराव्या अध्यायाचं फलित बघूया माऊली हो. तेराव्या अध्यायात मैनावती ते प्रसन्ननाथ होनी केले अचलसनाथ ब्रह्मरूपी आगळी. तरी तो अध्याय करिता पठन स्त्री हत्येचे दोष सघन त्यांचे होनी सकळ निरसन उद्धरील पूर्वजा चतुर्दश. म्हणजे माऊली हो, तेराव्या अध्यायात बघू शकता मैनाव मैनावती ते प्रसन्ननाथ म्हणजे जालिंदरनाथ हे मैनावतीला प्रसन्न झाले, त्यांनी तिला सनात केले, तिला अनुग्रह दिला, ती ब्रह्मरूपाला प्राप्त झाली. तर या अध्यायाचं पठन याचं फलित असं आहे, आपल्याकडे स्त्री स्त्री हत्या चुकून घडली असेल, स्त्री भ्रूण हत्या घडली असेल तर त्याचा दोष पूर्ण नाहीसा होतो. स्त्री भ्रूण हत्या म्हटलेलं आहे इथे, जाणून केलेलं नाही, नकळत घडलेल्या आहेत, तर त्यांचे होऊनी सकळ निरसन उद्धरील पूर्वजा चतुर्दश. म्हणजे जे पण काही आपल्याकडनं ज्ञात अज्ञात स्त्री हत्या, स्त्री दोष, स्त्री अपमान या गोष्टी काही घडल्या असेल, त्याचा दोष आपल्याला लागला असेल तर तो दोष पूर्ण नाहीसा होऊन आपले पूर्वज यांचा उद्धार होऊन आपल्याला त्यांचे आशीर्वाद लाभतात. हे आहे तेराव्या अध्यायाचं फलित. आपण उद्याच्या भागामध्ये भेटूया चौदाव्या अध्यायाच्या फलितासाठी. तोपर्यंत नमो आदेश, जय श्रीराम.